जय श्रीराम, जय शिवराय. नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण सध्या आहोत श्रीनाथ केसरी या मैदानामध्ये आणि या मैदानामध्ये कोणकोणते नंदी दाखल झालेले आहेत त्याचा भाग अ, तिसरा आहे. दादा, अ, ह्याचं नाव काय?
यक्का.
एक्का. गाव कुठलं?
ब्राह्मणी, शनी शिंगणापूर.
शनी शिंगणापूर ब्राह्मणी. आणि आदत आहे ना?
आदत.
कशात पळणार आहे? आदतमध्ये.
आदत आदत मध्ये.
आदतमध्ये कसं नियोजन करण्यात आले? कोणाबरोबर दिसेल पळताना?
हाय, चांगलाच पायरा आहे आमच्याच भागात.
चांगलं. किती बैल आणलेत अजून?
अजून चार आहेत.
चार. काय नाव पहिले पलीकडच्याचं नाव काय?
तो आदत किंग हरणे आहे.
हा, हरण्या आहे. द- हरण्या तो कोणाबरोबर पळणार आहे?
हा आदतला
तिकडचीच. आणि तो पलीकडचा
रायफल.
रायफल, ते कुठं कोणाबरोबर पळणार आहे?
दुसऱ्याला पळणार आहे.
दुसऱ्याला पळणार आहे. आणि हा शंभू.
हा शंभू आहे.
ही सगळे चारही बैल आहेत, त्यांचे चारही पैरे तुमच्या तिकडचेच आहेत का?
हो, चारी नाही, काही आहेत निखिल शेटने गेले.
हां, निखिल शेटणी केलंय का? हा, दोन गाड्या आणि बाकीच्या बाहेरचे वेगवेगळे पैरे केलेत.
पायरे वेगळे बाहेरचे.
मला वाटतं हे गाड्या राहतात कायम, गट तरी पास होऊन सेमी पास होतात, सेमीपर्यंत जातात किंवा तिथपर्यंत जातात आणि फायनल पण राहतात. मला वाटतं ह्याच्या मैदानात दोन तीन मैदानात राहिलाय तुम्ही. चला मित्रांनो, बघूया कोण कोण आलंय श्रीनाथ केसरी मैदानामध्ये. त्याचा भाग हा तिसरा आहे. धरलाय तसाच धरायला. मित्रांनो, आपण आहोत आता सध्या श्रीनाथ केसरी मैदानामध्ये आणि या ठिकाणी अं, कित किती किलोमीटरवरून आला जाता तुम्ही?
अडीचशे.
अडीचशे.
अडीचशे किलोमीटर म्हणजे दुसऱ्या राज्यातून तब्बल अडीचशे किलोमीटरवरनं एक बैल आलाय, कर्नाटक राज्यातनं आलाय. नाव काय याचं?
मादा.
मादा. मित्रांनो बघा, इतक्या लांबवरनं दुसऱ्या परराज्यातून मादा, अं, माद्या म्हटलं चालेल का?
चालेल की.
माद्या अं, या ठिकाणी दाखल झालाय. तर अं, दादा, काय सांगाल याची खासियत काय?
तर खासियत काय म्हणजे आता कसं काय, आता आम्ही इकडे पहिला दिवशी स्वतः याला तिकडे हां तीन तीन
हां, तीन फेऱ्यात पहिल्यांदाच पळायला का? मग तिकडं काय असतो, तुमचा खेळ कसा असतो?
तिकडे काय एकदा जिपायचं असतं, एक मिनिटाचं असतं तिकडे.
एक मिनिटाच असतं.
हां, एक मिनिटात काय अंतर पार करायचं का?
अंतर एका मिनिटात दो दोन हजारचं हे राहत असं.
सिंगल बैल पळतो का डबल?
सिंगल डबल डबल पडतं.
डबल बैल पळतात ना, एकाला एक जोड जोडीदार असतो.
हां, डबल पडतं होय. हां, जोडीदार असतं.
बरं, आणि कसं असतं, फाटी असते का काय?
हां, असं फाटी असते, त्या फाटीतनं पळत असतं.
किती अंतर असतं फाटीला?
एक दोन हजार.
दोन हजाराच्या आसपास असतं.
हां, दोन हजार असतं.
हां, आणि त्यात किती एका मिनिटात पार करतोय त्या सेकंदावर?
हां, एका मिनिटात एका मिनिटात किती अंतर जास्ती होत आहे की ते पहिला.
ह्याचं काय सेक किती अं, किती स्पीड आहे याला?
आहे की आता साडे दोन हजार असं ते रनिंग होतं.
नाही नाही, या- किती कालावधीमध्ये किती अं, हो का?
एक मिनिटाला दोन हजार पन्नास फूट.
हां
आता ही चोवीस ते एकवीस सेकंदामध्ये साधारणतः नऊशे ते हजार अकराशे होतं पंचवीस तीस सेकंदामध्ये, बरं का?
हां, होय.
आणि म्हणजे साधारणतः ह्याच्या म्हणजे तेवढं हाय स्पीड, तीन फेऱ्याच्या जेवढं स्पीड आहे तेवढं आहे.
हां, होय. हां,
बरं, आता उद्या ह्याचा पायरा कोण असणार आहे?
तिकडचंच आहे ते, बेळगावचंच.
बेळगावचाच आहे का?
हां, बेळगावचंच आहे.
काय नाव आहे त्याचं?
त्याचं संग्राम आहे. हां, संग्राम.
संग्राम नाव आहे. तो पण अं, तुमच्या ह्याच्याबरोबर पळतो.
हां, ह्याच्याबरोबरच.
बरं, मग आता नियोजन कशात केलं, कुठल्या मैदानात केले, आदत का दुशात केले?
हे आदत
हां,
दुशात दुशात
दुसरा का? हां, दुसरा.
दुशात केलंय का? तो दुसरा आहे का?
हां, तो दुसरा आहे.
बरं मित्रांनो, तो दुसरा आहे आणि अतिशय सुंदर म्हणजे बघा ना, कर्नाटक राज्यातनं हा नंदी दाखल झालेला आहे. तुमचं गाव कुठलं कर्नाटक राज्यातलं?
हळियाळ.
हळ्या.
हळेहळ.
हां.
बरं बरं,
हळियाळ केसरोळी, तालुक केसरोळी, हां, जिल्हा उत्तर कन्नड.
हळीहळ केस, हां, तालुका केसरोळी आणि जिल्हा अवतार कन्नड.
हां, उत्तर.
बरं, बघा मित्रांनो, एवढ्या लांबनं दाखल झाल्यात आणि हा खेळ तुमच्यासाठी नवीन आहे, तुम्ही फक्त मोबाईलवरतीच बघताय.
हां, होय, मोबाईल
हां, मोबाईल.
बरं, आता फाटी वगैरे बघून आला का खाली?
बघून आलो की.
हां, आता जस्ट बघून.
नियम अटी माहिती करून घेतल्या का तिथल्या खालच्या सुट्टीची आहे ते सगळं माहीत झालं का? पट्टी कशी असते सुटताना खाली
हां, सगळं माहिती झालं की.
हां, सगळं माहीत.
माहीत केलंय? म्हणजे कशातनं हे कशातनं माहिती भेटली तुम्हाला?
हां, माहीत आहे. असंच की मोबाईलवरूनच बघायचा पहिला.
मोबाईल, यूट्यूबवर.
मोबाईलमधनं माहिती भेटली सगळी.
हां, मोबाईल आहे.
बरं, आता काय अपेक्षा घेऊन आला एवढ्या लांब?
अपेक्षा.
जेव्हा प्रेम असं जर नाही पाडा घेऊन जायला
या की या की बोला की तुम्ही इथे या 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 तुम्ही या की जरा दादा या. काय अपेक्षा घेऊन आला दादा?
तर आम्ही काय इकडे बघायला तर होत नाही. आमचा पाडा जरा बघवा, जाऊन येवा, फेरीमध्ये जाऊन येवा, बघून तुमचा भाग जरा बघून चांगला कसं कसं आहे चालता इकडे बघवा महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये म्हणून असं जाऊन येवा म्हणून आम्ही फेरीला पोरांना बरोबर येलो इकडे.
बर. बर, महाराष्ट्रामध्ये. बर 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 बर. कसं वाटतं हे सगळं बघून, एवढी माणसं आहेत?
सगळं बरं वाटलं म्हणून आम्ही इकडे येलो त्या दिवशीनं.
बरं, आता पावते किती नोंदवलेत?
पावती आता किती नोंद झालं ते आम्हाला त्यातलं.
नाही नाही, तुम्ही किती नो किती नोंदवले? एक का दोन?
आम्ही एकच एकच
नाही, एकच नोंदवली का?
हां, एकाच.
हां, एक निघाले.
निघाली का चिठ्ठी का नाही?
चिठ्ठी अजून काही हे नाही सांगितलं नाही.
अजून का आम्हाला तेवढा माहिती हे आहे ना, माहीत नाही.
माहीत नाही, फक्त चेक करताय.
ते त्या सावकारानंच काढलं नाही ते.
हां, चल साव
बरं बरं, अजून ह्याची खासियत काय सांगाल? किती दाती हा?
किती
साधा ते.
सहा दाती झालाय आणि तो संग्राम दुसरा आहे.
साधं ते. हां, तो दुसरा आहे.
हां, दुसरा आहे.
हां
बरं, तो पण येणार आहे थोड्याच वेळात.
हां, तो पण.
हां, तो येणार आहे तो.
मित्रांनो, अतिशय सुंदर बघा, म्हणजे एवढ्या परराज्यातून हा नंदी दाखल झालेला आहे. महाद्या म्हणूयात आपण ह्याला, कर्नाटकचा महाद्या मित्रांनो या ठिकाणी दाखल झालेला आहे. दादा, तुम्हाला शुभेच्छा आणि तुमचं अभिनंदन.
Thank you.
Okay. Badal कुठला हा बादल? जालन्याहून आलाय. कुठल्या खांदी? दोन्ही साईडला. कुठल्या मैदानात पाळणार आहे? आदतच्या. बरं, अजून कोणते आणलेत नंदी? एकच आणलाय. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. त्याचं नाव काय हो? हां, टायगर. कुठला आहे हा? छत्रपती संभाजीनगरचा टायगर आहे ना हा? पलीकडचा गरुडा. कसं काय नियोजन आहे टायगरचं? घरचीच गाडी. आदत का दुशात? आदतमध्ये. ह्यो आदत आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. वाटत नाही का हो? मापानं मोठा आहे आहे नाही? राणा गाव कुठलं राणाचं? छत्रपती संभाजीनगरचे का? बरं, कु आदत आहे का काय? आणि कशात पाळणार आहे? कशामध्ये पाळणार आहे? नाही नाही, कशामध्ये पाळणार आहे? आदत का? आदतमध्ये पाळणार आहे. आणि पायरा कुठला आहे? इथलाच पायरा आहे. बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. ह्याचं नाव काय? प्रशांत. सावली बरी केली हा. कुठला आहे हा? हा गाव छत्रपती संभाजीनगरचा आहे. बरं, आदतमध्ये कशात पाळणार आहे? आदतमध्ये. बरं, आणि पायरा कुठला आहे?
पुणे मुंबईचा पैरा केला का? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. नाव काय आपलं? बरं, गाव कुठलं? संगमनेरवरून आलाय. आणि काय नाव नंदींचं आहे? शंभू आणि सुंदर. शंभू काय आदत आहे काय? कशात पाळणार आहे? आणि श हो सुंदर दुसऱ्यामध्ये. शंभूचं कोण आहे पहिरे घरी? घरचीच गाडी. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. दादा दादा याचं नाव काय? वजीर आहे मित्रांनो. गाव कुठलं?
गुळवंच, सिन्नर तालुका,
सिन्नर, नाशिक, नाशिक जिल्हा. बरं बरं. कुठल्या खांदी हा?
ऑलराऊंडर.
कशात पाळणार आहे?
काय तिकडं
अं, कशात पाळणार, आदत का दुसऱ्यामध्ये? आदतमध्ये. रावण तो काय आदत आहे का काय? आदत. तो कुठल्या मैदानात पळणार आहे? आदत. आणि हा आदतमध्येच. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला सगळ्यांना. अं, राणा आहे मित्रांनो, राणा पण दाखल झाला. गाव कुठलं राणाचं? छत्रपती संभाजीनगर. कुठल्या खांदी हा? दोन्ही खांदी. आणि कशात पळणार आहे, आदत का दुसऱ्याच्या मैदानात? आदतमध्ये. कोण आहे पैरेकरी? राणा. घरचंच घरचीच गाडी का? बरं, रायबा रायबा म्हणत. आणि हा राणा आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. अं, दादा नमस्ते.
नमस्कार.
काय कोणते कोणते नंदी घेऊन आलाय?
चित्रे आणलाय, बिरजी आणलाय, वस्तादी.
बरं मित्रांनो, चित्र्या दाखल झाला बघा इथं. अं, चित्र्याचं कसं काय नियोजन आहे? कोणाबरोबर?
चित्र्याचं नवीनच चेहऱ्यात पळणार आहे, दोषात पळणार.
अं, काय आदत का दुसऱ्यात? बरं, कोण असेल दुसरा सांगून टाका की.
ते नाव नवीनच आहे.
नवीन आहे ते. कुठल्या भागातला आहे?
हो, इकडेच भाग.
सांगली भागातलाच आहे. बरं, अजून कुठला नंदी आणला म्हणलं तुम्ही दुसरे?
बिरजी आणला.
बिरजा. बिरजाचं कसं काय नियोजन आहे?
तिकडे आमच्याकडे आणेल ते आदतमध्ये पळणार.
अं, त्याला काय आदत का दुसरा आहे? आदतमध्ये पाळणार आहे. बरं, अजून कुठला नंदी?
वस्तादी ते पण आदतमध्ये पळणार.
आदतमध्येच पाळणार आहे. कधी निघाला होता?
रात्री एकला निघलो तुझं.
बरं बरं, बरेच लांब अंतर असेल.
तीनशे पंच्याहत्तर.
तीनशे पंच्याहत्तर किलोमीटर आहे का? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
दादा नमस्ते. काय नाव आपलं?
सुनील पवार,
बरं, आणि गाव कुठलं?
अंबड.
अंबड. कुठं आलं आहे? जालना.
हा, जालना जिल्हा.
जालना जिल्ह्यात. आणि कोणता नंदी घेऊन आलाय?
अं, चंद्रा घेऊन आलेले.
चंद्रा आहे मित्रांनो. आदत आहे काय दादा?
हा रायफल आहे आणि पलीकडे
हा रायफल आहे. हां सॉरी, पलीकडे चंद्रा आहे. आणि रायफल आदत आहे का काय?
नाही, दुसरा आहे.
दुसरा आहे. कशात पाळणार आहे?
दुसऱ्यात.
दुसऱ्यातच पाळणार आहे. कोणाबरोबर पायरा?
पैरा चंद्रा बरोबर.
चंद्रा बरोबर आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, हा चंद्र आहे बघा.
नमस्ते.
नाव काय आपलं दादा?
प्रवीण सुद्रिक.
अं, गाव कुठलं?
कोपर्डे.
कोपर्डे. कुठलं?
कर्जत जामखेड.
कर्जत जामखेड. एवढ्या लांब आलाय?
हो.
बरं, आणि कोणता नंदी आणलाय दादा?
शंभू.
मित्रांनो, हा शंभू आहे बघा, कोपर्डे कर्जतचा आहे.
हो.
बरं, आणि काय सांगाल आज कसं नियोजन आहे त्याचं? कुठल्या मैदानात पाळणार आहे तो?
नियोजन तुषार.
आदत दुसरा? दुसऱ्यात पाळणार आहे. बरं, तो कोणाबरोबर पायरा आहे?
मुंबईचा आहे.
मुंबईचा पायरा आहे. काय पहिली गाडी पळाली होती का?
हो.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
ह्याचं लखन, गाव कुठलं लखनचं? वैजापूरचा लखन आहे का? बरं मित्रांनो, वैजापूरचा लखन आहे. कुठल्या मैदानात पाळ पाळणार आहे? कुठल्या मैदानात? आदतमध्ये. पायरा कुठला आहे? काय नाव आहे ह्याचं? बालाजी. आदत वैजापूरचाच आहे का? आणि अजून कुठले आणलेत नंदी? मथुर कुठला? वैजापूरचाच आहे का? सगळी एकाच मालक आहे. कशात पाळणार आहे हा अ, मथुर?
याच्या डोंबिवली डोंब डोंबलवाडी नाही का?
डोंब हां, डोंबाळेवाडी.
हा, डोंबलवाडीचा.
कुठलं डोंबाळेवाडी? बारामतीतली का कुठली?
आपल्या या बारामतीची.
बरं, त्याच्यात त्यातलं कुठला बैल पण त्याचं नाव काय?
काना.
कानाबरोबर पाळणार आहे.
हो.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
हा, धन्यवाद.
ते नाव काय आपलं आणि गाव?
नमस्कार, निखिल आपसे, गाव ब्राह्मणी.
ब्राह्मणी. बरं, कोणती कोणती नंदी आणलेत?
इकडे दुसरा किंग मिरिंडा आलाय.
मित्रांनो, दुसरा किंग मिरिंडा, मला वाटतं ब्राह्मणी राहुरी ना, राहुरी राहता. बरं, अहिल्यानगरचा. ह्याचं नाव काय म्हणाल तुम्ही?
मिरिंडा. मिरिंडा
मिरिंडा आहे. बरं, मिरिंडाचं कसं काय नियोजन आहे?
मिरिंडा घरचीच गाडी पळणार आहे आदत दुसऱ्या.
आदत दुसऱ्याची. बरं, आणि तो पलीकडचा भुंगा, आदत भुंगा कशा कशात पळणार आहे तो?
हा, आदत दुसऱ्याची. तो भोंगा आदत हा मिरिंडा पळणार.
मिरिंडा हा का? बरं, आणि पलीकडचा मथुर, तो आदत दिसतोय, तो बी आदतमध्येच पळणार आहे का?
मथुर. आदत मध्येच पळणार.
बरं, बाकी आज किती बैल आणले टोटल सगळी?
टोटल तिकडे झाली चार, इथं हो चार होती, इथं तीन आहे, अजून एक गाडीवर आली, तिच्यात तीन आहे.
हो, मग अशी इंट्रोच्या व्हिडिओ तिकडे चार होती, इथं तीन आहेत. तीन आहेत म्हणजे टोटल बैल किती झाली?
चार आणि तीन सात आणि तीन दहा,
दहा. पावत्या किती टाकल्यात?
दहा बैल बारा पावते.
बरं, जे येईल ती नशिबात.
हो जी, धन्यवाद.
चला शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्ते, नाव काय आपलं? राठोड. गाव कुठलं?
तुपेवाडी, राजूर, जालना.
तुपेवाडी. कुठली? जालन्याची तुपेवाडी. बरं, आणि ह्या नंदीचं नाव काय? करण. का आदतमध्ये पाळणार आहे का दुसऱ्यात पाळणार आहे? हा कुठलं नियोजन आहे? आदत कोण आहे त्या जोडीदार?
आपलंच घर.
घरचं. दुसरं कुठं आहे ती आदत? इकडं पलीकडे का? बरं, काय नाव आहे त्याचं? काय नाव आहे त्याचं? रॉकेट. रॉकेट त्यांना आहे ना, रॉकेट आणि हे पाळणार आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, गीते मामा आलेले आहेत बघा आणि त्यांची नंदी दाखल झालेत. तो शिर्डी संक्रापूरचा रामा आणि हा आदत आहे का का दुसरा आहे? हां, आदतच ना, आदत सर्जा. रामाबरोबर कोण पाळणार आहे?
घरची गाडी.
घरचीच गाडी हो. घरच्यात आलाय का चांगलं वासरू तर?
हा हा घरचं आदत मग.
आदतचं मैदान तयार झालंय त्यामुळे का? आणि तसं पण तुम्ही म्हणजे घरचीच पळवता मला वाटतं, बाकी एक दोन मैदानात घरच्या पळवल्यात आणि असं वेगवेगळे पैरे असतात. सरपंच कधी यायचं काय?
सरपंच निघले आलेली येऊ राहिली एक एक तासभरात पोचते.
आलेत का? बरं, कधी तासाभरात येतील सरपंच म्हणल्यात. बरं बरं, चला.
त्यांची गाडी लागलेली बारा नंबरमध्ये.
बरं, कशात दुसऱ्यात का आदतमध्ये?
आदतमध्येच ते.
सरपंचाने किती बैल आणलेत?
सरपंचाची आहे हे एक हरण्या, दोन बैल सर.
हां, हरण्या. बरं, दोन बैल आहेत. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला सगळ्यांना. बाय नमस्ते. सुलतान आणला काय? बरं मित्रांनो, सुलतान आलाय बघा. कसं काय नियोजन आहे सुलतानचं?
चांगलं आहे.
कोणाबरोबर दिसेल पळताना?
सर्जा आहे मित्राचा इथलं.
सरजा हिथला ह्याच भागातला, सांगली भागातला का? आदत का दुसऱ्यात पळताय?
आदत पळायचं.
आदत पळायचं नियोजन केलं आहे बघा मित्रांनो. हाच तो सुलतान आहे. मला वाटतं
पुसेगावला चार नंबर केला.
पुसेगावला चार नंबर केला होता आणि ह्याच्यात मुळशीचं ती फाटी, आंग्रेवाडीची फाटी, तिथे एक नंबर केला होता, बरोबर का? बुगावमध्ये बरोबर एक नंबर केला होता. चला शुभेच्छा तुम्हाला.